महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरील योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे या चरित्रग्रंथाचा प्रकाशन सोहळा सात ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता राम गणेश गडकरी रंगायतनमध्ये संपन्न होणार आहे. प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ आणि डॉक्टर अरुंधती भालेराव लिखित या ग्रंथाचं प्रकाशन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते होणार आहे. याप्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे आणि ज्येष्ठ साहित्यिक पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. कोकण मराठी साहित्य परिषद, शारदा एज्युकेशन सोसायटी आणि ग्रंथाली प्रकाशन यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित या समारंभाचं निमंत्रक उद्योगमंत्री उदय सामंत, खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, शिवसेना सचिव संजय मोरे, कोमसाप अध्यक्ष नमिता कीर, शारदा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष विलास ठुसे, ग्रंथाली प्रकाशनाचे सुदेश हिंगलासपूरकर इत्यादी आहेत. योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे या ग्रंथात मुख्यमंत्री शिंदे यांच्या जीवनातील संघर्षशील प्रवास, कौटुंबिक वाटचाल आणि राज्याच्या विकासातील योगदान विस्तारानं मांडण्यात आलंय. विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या मुलाखतींच्या आधारे हा ग्रंथ तयार करण्यात आलाय. लेखकांनी शिंदे यांचे कुटुंब, नातेवाईक, सहकारी आणि समकालीन मंडळींच्या सहकार्यानं हा चरित्र ग्रंथ शब्दबद्ध केलाय. प्रकाशन सोहळ्याच्या आयोजनात समितीनं चोख नियोजन केलं असून सुजन ठाणेकरांच्या सहभागानं हा समारंभ यशस्वी होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.